नमस्कार मित्रांनो, राजा राणीची ग जोडी फेम लोकप्रिय अभिनेत्रीने थाटामाटात लग्न केलेलं आहे, तर तिचा नवराही सुप्रसिद्ध अभिनेता आहे. कलर्स मराठी वाहिनीवरील राजा राणीची ग जोडी ही मालिका प्रेक्षकांना प्रचंड आवडली होती. या मालिकेने जरी प्रेक्षकांचा निरोप घेतला असला तरी त्यातील कलाकार कायमच चर्चेत राहत असतात. जवळपास दोन वर्षे या मालिकेने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. अभिनेत्री शिवानी सोनार तसेच मणिराज पवार मालिकेत मुख्य भूमिकेत पाहायला मिळाले. अगदी काही दिवसांपूर्वीच अभिनेत्री शिवानी सोनारने आनंदाची बातमी दिली होती. लवकरच शिवानी लग्नबंधनात अडकणार आहे. त्यापाठोपाठ मालिकेतील मोनीची भूमिका साकारणारी अभिनेत्री ऐश्वर्या शिंदे चर्चेत आली आहे. राजा राणीची ग जोडीमध्ये तिने शिवानीच्या मैत्रिणीची भूमिका साकारली होती. अशातच सोशल मीडियावर ऐश्वर्याने तिच्या लग्नाचे फोटो शेअर करत चाहत्यांना सुखद धक्का दिल्याचं पाहायला मिळतंय. अभिनेत्रीने इंस्टाग्रामवर त्यांच्या लग्नाचे फोटो शेअर केले आहेत. या फोटोंना कॅप्शन दिलंय तिने दहा अकरा चोवीस. त्यांच्या या फोटोवर अभिनेत्री शिवानी सोनारने देखील कमेंट करत शुभेच्छा दिल्या आहेत. शिवाय मराठी कलाविश्वातील कलाकारांनी देखील त्यांना शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. ऐश्वर्याने अभिनेता वैभव राजेंद्र सोबत लग्नगाठ बांधली आहे. त्याने बाळूमामाच्या नावानं चांग भलं तसेच बॉस माझी लाडाची या मालिकेत काम केलं आहे. तर ऐश्वर्या शिंदे सध्या भरत जाधव यांच्या नाटकातून प्रेक्षकांचे मनोरंजन करताना दिसत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना ऐश्वर्याचा पती कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.